आमच्या Cafemarathi चॅनलला सबस्क्राईब करून टाका की, आणि हो, नोटिफिकेशनची घंटी पण दाबा, म्हणजे तुम्हाला लगेच कळतील आमच्या आलेले व्हिडिओ.
अरे कसा आहेस?
हाय, काय म्हणतोस?
काय नाही, मस्त. उद्या सुट्टी काय?
हा,
मग आज काय निवांत?
आरामात एकदम. आताच बाहेर चाललो.
अच्छा, बाहेर चाललायस? अरे चल ना यार, मग मला सोड ना तिकडे.
अरे आईचे दोन काम आठवले मला, ते करतो.
अरे मला ते चौकापर्यंत सोड, तिथून जाईल मी.
अरे आता चौकात खूप ट्रॅफिक असतो रे, वरतून त्या मेट्रोचं काम चालू आहे.
बरं, आपला नेहमीचा अड्डा आहे ना त्या वळणावर, तिथे सोड, तिथून पायी पायी जातो.
अरे किती पोट वाढलं तुझं, बाप रे. जरा फिटनेसवर लक्ष दे. मी काय म्हणतो, तू पायीच जा. मी पण विचार करतो पायीच जाऊ.
अरे काय
हा,
ठीक आहे, थांब, फोन येतोय मला.
प्यार की राह में चलना,
हॅलो,
प्यार की राह में चलना
हां हां हा येतोय मी.
excuse me, should I drop you?
No no thanks, I have book the cab, but twenty minutes आहेत अजून यायला.
Twenty minutes आहे ना?
हो.
Cancel the cab, I drop you.
अरे पण तिकडे ट्रॅफिक आहे ना.
नाही, एवढं काही नसेल, आपण जाऊ.
अरे पण मेट्रोचं पण काम चालू आहे.
अरे मला तिथले सगळे शॉर्टकट्स माहिती आहे, मी काहीतरी मॅनेज करेल. हां चल.
चालेल.
Excuse me.